दहीहंडी उत्सवात सहभागी होणाऱ्या गोविंदांसाठी एक महत्त्वाची बातमी. दहीहंडी सराव किंवा उत्सवात सहभागी झालेल्या गोविंदाचा अपघाती मृत्यू झाल्यास दहा लाख रुपयांची नुकसान भरपाई देण्याचा निर्णय राज्य शासनानं घेतलाय. त्यासाठी दी ओरिएंटल इन्शुरन्स या विमा कंपनीबरोबर शासनानं सामंजस्य करार केलाय. दहीहंडी हा महाराष्ट्रातील संस्कृतीचा एक अविभाज्य भाग आहे. मात्र या उत्सवात सहभागी होणाऱ्या गोविंदांना काही वेळा अपघातांना सामोरं जावं लागतं. त्यामुळं गोविंदांना विमा संरक्षण मिळावं अशी मागणी पुढं आली. या मागणीची दखल घेत आज राज्य शासनानं राज्यातील दीड लाखांपेक्षा अधिक गोविंदांना दिलासा देणारा निर्णय घेतलाय. दी ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीबरोबर शासनानं सामंजस्य करार केला असून हा करार जवळपास एक कोटी बारा लाख पन्नास हजार रुपये इतक्या खर्चाचा आहे. या रकमेचा विमा प्रस्ताव आज अंतिम करण्यात आला. त्यामध्ये दहीहंडीच्या वेळी मृत्यू किंवा पूर्ण अपंगत्व आल्यास गोविंदाच्या कुटुंबियांना दहा लाख रुपये भरपाई दिली जाईल, तर अंशतः अपंगत्व असल्यास पाच लाख रुपये आणि वैद्यकीय खर्च एक लाख रुपये देण्याची तरतूद आहे. महाराष्ट्र राज्य दहीहंडी गोविंदा असोसिएशनकडे गोविंदा पथकांची नोंदणी आणि आवश्यक कागदपत्र त्यासाठी बंधनकारक करण्यात आली आहेत. विम्याच्या प्रीमियमचा खर्च शासन करणार आहे. यावर्षी सोळा ऑगस्ट रोजी दहीहंडी उत्सव साजरा होत असल्यानं गोविंदा पथकांना दिलासा देणारा हा निर्णय आहे.